मराठा समाजाला देण्यात आलेले कुणबी प्रमाणपत्र रद्द करण्याच्या मागणीसाठी ओबीसी उतरले रस्त्यावर, तामसा शहर कडकडीत बंद. मराठा समाजाला देण्यात आलेले कुणबी प्रमाणपत्र रद्द करण्याच्या मागणीसाठी ओबीसी बांधव रस्त्यावर उतरले आहेत. नांदेडच्या HADGAON तालुक्यातील तामसा शहर आज याच मागणीसाठी कडकडीत बंद ठेवण्यात आले आहे. ओबीसी आंदोलक दत्तात्रय आनंतवार यांनी मराठा समाजाला देण्यात आलेले कुणबी प्रमाणपत्र रद्द करण्याच्या मागणीसाठी मागील 10 दिवसापासून कवाना या गावी आमरण उपोषण सुरू केले आहे. त्यांच्या समर्थनार्थ ओबीसी बांधव आज पुन्हा रस्त्यावर उतरले आहेत. मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण देण्यात येऊ नये, दिलेले कुणबी प्रमाणपत्र रद्द करावे अशी मागणी या ओबीसी बांधवांनी केली आहे.
तामसा व्यापाऱ्यांनी आणि गावातील लोकांनी, ओबीसी समाजाने जे त्यांना प्रतिसाद दिलेला आहे आणि अनंतवार यांच्या उपोषणाची शासनाने तात्काळ दखल घेऊन याच्यातून कोणता तरी मार्ग काढावा, कारण त्यांचा उपोषणाचा आजचा 10वा दिवस आहे. त्यामुळे शासनाने लवकरात लवकर दखल घ्यावी हीच आमची अपेक्षा.
माझं म्हणणं ज्या प्रकारे अनंतवारांचं 10 दिवसापासून आंदोलन चालू आहे, त्याला ज्या शासनाच्या प्रतिक्रिया आहेत त्या प्रतिक्रिया येत नसल्यामुळं ज्या आंदोलनाला जो वळण येईल त्याची शासनानं दखल घेतली पाहिजे. आणि कोणते आंदोलन करते जेव्हा आंदोलन करतात त्यांना शासनानं त्याची दखल घेऊन जे त्या म्हणजे VJNTचा ज्या OBCचा जो मुद्दा आहे त्याच्यावर त्याचं विश्लेषण करून त्याचं उत्तर शासनाचा सविस्तररित्या सामाजिक मंत्री जे जे न्यायमंत्री आहेत त्यांना या मुख्यमंत्र्यांना या होम मिनिस्टरना त्याची दखल घेऊन अनंतवारांचं उपोषण या त्यांचं आंदोलन आहे ते लवकरात लवकर शॉर्टआउट करून त्यांना लवकरात लवकर न्याय मिळावा. आणि आमच्या OBC समाजाचा जो VJNT सगळे OBC SC ST जे 400 जाती जे आज जे महाराष्ट्रात आहे, ज्या म्हणजे वर्ल्ड वाईज म्हणजे पूर्ण भारतामध्ये जे आज 2000 2500 आमच्या जे जाती आहेत, भटक्या विमुक्ती जे भाजी पार्टी जे बी आमच्या OBCच्या ज्या जाती आहेत त्यांना लवकरात लवकर आरक्षणमध्ये जो आमच्या आरक्षणामध्ये कोणालाही त्या आरक्षणामध्ये जो कोणताही जो पार्ट आहे आमच्या आरक्षणाचा जो दुसऱ्याला कोणाला देता येऊ नये याची दखल म्हणजे शासनानं घ्यावी. ही आम्ही मुख्यमंत्री महोदय ते आमचे न्यायमंत्री महोदय त्यांना आम्ही याची हे अंमलबजावणी करून यांच्यानंतर जर त्या उपोषणाचा अनंतवारांच्या उपोषणाचा जर काही मार्ग निघाला नाही, त्याचं जो आन्सर येईल त्याला, तर ते आम्ही उपोषणात म्हणजे रास्ता रोको आंदोलन वगैरे सगळेजण करायला, म्हणजे जे कास्ट वाईज आहेत, जे आम्ही ज्या कास्टिझमच्या प्रकारे आम्ही जे आंदोलन करतोय त्या कास्टिझम वाईज आम्ही पण आंदोलन करू आणि रास्ता रोको वगैरे मोठ्या प्रमाणात करू. जिल्ह्या जिल्ह्यात आंदोलन जे होत आहेत, आमचे जे आमचे नेते आहेत हाके वगैरे ते पण करत आहेत, हाके सर आहेत आणि जो अजून ओबीसीचे नेते आहेत त्याप्रमाणे आम्ही पण त्या आंदोलनाला पुढे जाऊ.
जे आता दत्तारामजी आनंदवार आहेत, त्यांना 8 ते 10 दिवस झाले उपोषण चालू आहे त्यांच्या. इथं कोणता आमदार खासदार आला का भेटायला?
नाही नाही, आणि तालुक्यातला कोणी प्रतिनिधी भेटायला आलेला नाही, जिल्ह्यातले पण आलेले नाही, कोणी कानावर घेत नाही.
अजून नाही कोणी आलं, जिल्ह्यातले पण आले नाही, कोणतेच कोणते प्रतिनिधी अजून त्यांना भेटायला आले नाही. त्यांची प्रकृती खालावली याची जिम्मेदार पूर्ण शासकीय व्यवस्था राहील. शासकीय व्यवस्था जे.
पूर्ण बाजारपेठ बंद केलेला आहे, कारण आज 10 दिवसापासून अनंतवार हे उपोषणाला बसलेले आहेत. सरकार त्यांची कोणतीही दखल घेण्यात झाली. आजच्या नंतर पुन्हा आमचा हिमायतनगर बंद राहील, हिमायतनगरच्या नंतर HADGAON बंद राहील. एवढंही करून जर सरकार नाही ऐकलं तर आम्ही पूर्ण तालुक्यातली पूर्ण OBC SC ST समाज समजा आम्ही जेल भरो आंदोलन करू, एवढा मी इशारा देतो.
समाजाचे व्यक्ती ज्यावेळेस आमच्या न्याय हक्कासाठी तो उपोषणासाठी बसलेले आहेत आनंदवार साहेब, त्यांना हे कुठे न्याय देऊ पाहत नाहीत. ते मला सांगा, एका समाजाच्या मतावरती निवडून आलेले व्यक्तिमत्व आहेत का? ते 18 पगड जातीचं मत घेतात आणि 18 पगड जातीचे लोक ज्यावेळेस उपोषणाला बसतात त्यावेळेस हे पाठ फिरवतात. हे विचार ओबीसीच्या लोकांनी, SC STच्या लोकांनी करायला हवा की या लोकांच्या मनात किती जातीवाद आहे. ह्यांचा जातीवाद जर संपुष्टात आणायचा असेल तर निश्चित 100% आपण इथून पुढच्या काळात आपल्याच माणसांना आपलं मत आपल्या माणसांना द्यावं लागेल, ही संकल्पना आपल्याला राबवावी लागणार आहे.
पुढची भूमिका काय असणार?
पुढची भूमिका ही अशी असेल, आता आनंतवार साहेबांच्या उपोषणाकडे हे लोक कानाडोळा करतायत, येथून पुढचं आंदोलन अजून तीव्र असेल. काल आम्ही बरशेवाळा तिथे रस्ता रोको केला, आज तामसा येथे हे आहे आपलं तामसा बंदीचं हाक दिलेली आहे. उद्या आम्ही हातगावची देऊ आणि त्याच्यानंतर अखंड महाराष्ट्र पेटेल, महाराष्ट्र अख्खा आम्ही हाक देऊ.